मुक्ताईनगर तहसील कार्यालयातील शौचालयाची दैनावस्था, कर्मचाऱ्यांसह नागरिकांची गैरसोय. मुक्ताईनगर तहसील कार्यालयातील शौचालयाची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. तसेच यामुळे तीव्र दुर्गंधी पसरली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांसह नागरिकांची गैरसोय होते. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या तहसील कार्यालयात रोज हजारो नागरिकांची ये जा सुरू असते. अशा महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कार्यालयातील शौचालयात घाणीच्या साम्राज्यासह या ठिकाणी दिसून येते व पाण्याची देखील व्यवस्था नाही. त्यातच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं येथील शौचालयात अधिकचं घाणीचं साम्राज्य पसरल्यामुळं दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांसह नागरिकांची गैरसोय होते. अशा या शहरातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या शासकीय कार्यालयातील शौचालयात कुणाचं लक्ष नसतं का, असा प्रश्न कार्यालयात येणाऱ्या नागरिकांमध्ये उपस्थित होतोय. शासनाच्या स्वच्छ भारत मोहिमेचा गजर होत असताना अशा शासकीय कार्यालयात स्वच्छतेकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येतंय. तसेच सुरक्षेच्या दृष्टीनं गंभीर बाब मानली जाते. नागरिक आणि कर्मचारी वर्गानं प्रशासनाकडे अनेकदा तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.